अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त shree swami samartha. मी शीतल तुमच्या सगळ्यांचं आपल्या चॅनलमध्ये स्वागत करते आणि आजच्या सुरुवात करते. मंडळींनो, ganpati बाप्पांचं आगमन सगळ्यांच्या घरामध्ये धूमधडाक्यात जल्लोषामध्ये उत्साहात झालेला आहे. आता ganpati बाप्पांचं आगमन म्हणून प्रत्येकाच्या घरामध्ये 3 दिवस झालेले आहेत. आज तिसरा दिवस आहे आणि आपल्याला माहिती आहे की ganpati बाप्पांचं आगमन झाल्यानंतरच लगेचच आपल्या घरामध्ये लगबग चालू होते, म्हणजे प्रत्येकाच्या घरात लगबग चालू होते ती म्हणजेच गौरी आवाहन करण्याची. हो, कारण की उद्या 10 सप्टेंबर मंगळवार आहे आणि उद्या ठीक रात्री 8:04 गौरींचं आवाहन, ज्यांच्या घरामध्ये गौरी बसवण्याची प्रथा आहे त्यांच्या घरामध्ये हे आवाहन होत असतं. आता प्रत्येकाच्या घरामध्ये गौरी आवाहन करण्याची किंवा बसवण्याची पद्धत ही वेगळी असते, कारण की कोणाच्या घरामध्ये 2 गौरी बसवतात, कोणाच्या घरात एकच गौरी बसवतात, कोणाच्या घरात राशीच्या गौरी असतात, तर कोणाच्या घरी वेगवेगळ्या प्रकारच्या गौरी बसवल्या जातात. तर अशा प्रकारे हे उद्या गौरी आवाहन होणार आहे. तर काल कमेंट बॉक्समध्ये एका ताईंनी मला प्रश्न केला होता की ताई गौरी कोणी द्याव्यात यावरती नक्कीच व्हिडिओ बनवा म्हणून. तर हो, आजच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला संपूर्ण माहिती देणार आहे की पहिल्यांदा जर तुम्ही गौरी बसवणार असाल, यंदा पहिल्यांदाच गौरी बसवणार असाल तर नक्कीच त्या गौरी आपल्याला स्वतःहून आणून बसवायच्या नसतात, तर ते आपल्याला कोणीतरी द्यायला पाहिजे असतात. तर त्या कोणी द्यायच्या आहेत किंवा गौरी आपण ज्यांच्याकडून घेणार आहोत त्यांनी गौरी सोबत काय काय द्यायचं आहे, मुखवटे तर द्यायचे असतातच, पण त्यासोबत अजून काय काय गोष्टी द्यायच्या असतात. त्याचबरोबर गौरी ज्यावेळेस आपल्या घरी आणून देतात, जी व्यक्ती आणून देणार आहे तिचं आपण स्वागत किंवा तिचं आपण म्हणजे गौरीचं त्या स्वागत कसं करायचं आहे, पहिल्या वर्षी गौरीची मांडणी घरामध्ये कशा प्रकारे करायची आहे, आणि हो त्याचबरोबर आपल्याला इतर ज्या काही छोट्या मोठ्या गोष्टी आहेत त्या पण सांगणार आहेच मी. पण ह्या सगळ्या माहितीसाठी तुम्हाला संपूर्ण व्हिडिओ बघावा लागेल, स्किप न करता बघावा लागेल, जेणेकरून संपूर्ण माहिती तुम्हाला व्यवस्थित कळेल. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. तर मंडळींनो, उद्या आहे 10 सप्टेंबर मंगळवार. उद्या गौरींचं आवाहन होणार आहे प्रत्येकाच्या घरामध्ये. आता सगळ्यांच्याच घरात ही प्रथा आहे असं नाही, कोणाच्या घरात नसते, कोणाच्या घरात कोणाला धार्जिन नसतं, कोणाचं कसं असतं, कोणाच्या कोणाच्या घरामध्ये गौरी ज्यावेळेस आलेले असतात त्यावेळेस कधी वाईट घटना घडलेली असते, त्यामुळे ते गौरी बसवत नाही. मग नंतर त्यांना गौरी कधी बसवता येतात तर ज्यावेळेस गाईला वासरू होतं किंवा गाय येली जाते असं म्हटलं जातं गावाकडे, किंवा आपल्या घरामध्ये जर एखादी डिलिव्हरी झाली सुनेची वगैरे किंवा डिलिव्हरी झाली त्या दिवशी गौरी आव्हानाच्या वेळेस तर आपण गौरी घरामध्ये बसवू शकतो. तर अशा प्रकारे ही प्रथा आहे. तर आता ज्यांच्या घरामध्ये जर तुम्हाला स्वतःला इच्छा आहे की यंदा आपल्या घरामध्ये गौरी आपण बसवायच्या आहेत, तर अशा कधीही उठून आपण म्हणजे आपण ठरवू नाही शकत की नाही मला गौरी बसवायच्या आहेत. जर तुमच्या घरात ती प्रथा नाही आहे पूर्वी काळापासून तर तुम्ही बसवू नका. पहिली गोष्ट, जर प्रथा आहे तरच तुम्ही ती बसवा. ज्या पद्धतीने तुमच्या घरामध्ये ती आहे, सांगितल्याप्रमाणे राशीचे आहेत, तांब्याचे आहेत किंवा उभ्या उभ्या आहेत, गौरी दोन आहेत किंवा एक आहे, त्या प्रथेप्रमाणे तुम्ही तुमच्या घरामध्ये गौरी बसवा. आता ज्यांना कोणाला यंदा पहिलं वर्ष आहे तुमचं गौरी बसवायचं, तर गौरी तुम्ही स्वतः आणायचे नसतात. तर जे काही मुखवटे असतात ते तुम्हाला कोणते द्यायला पाहिजे. आता कोणी द्यायला पाहिजे तर तुमची, कारण की गौरी ह्या माहेरवाशीण असतात, त्या 3 दिवसासाठी आपल्या घरामध्ये येत असतात. तरी गौरी जी आहे ती तुम्ही तुमची आई, आई म्हणजे जी मुलीची आई देऊ शकते, किंवा जर तुमची नणंद असेल तर नणंद पण देऊ शकते. जर नणंद नसेल तर नातेवाईक, आई नसेल नणंद नसेल तर नातेवाईक पण देऊ शकतात. जर जवळचं कोणीच नसेल तर सरळ तुमची मैत्रिणी वगैरे कोणी असेल ते सुद्धा तुम्हाला देऊ शकतात गौरी, तरी चालतं, काही हरकत नाही. तर तुम्हाला आता कळालंच की गौरी कोण देऊ शकतं. आता गौरी आपल्याला मुखवटे देताना ज्यावेळेस आता तुमच्याकडे जी आता तुम्हाला सांगितले कोणी देऊ शकतं ते, पण आता मुखवटे देताना आपल्याला ते मुखवटे ज्यांना आपल्याला द्यायचे आहेत, म्हणजे तुम्हाला कसे मुखवटे हवे आहेत किंवा तुमच्या घरात कशी प्रथा आहे, तुमच्या भागामध्ये, विभागामध्ये, तुमच्या गावामध्ये कशी प्रथा आहे गौरी बसवण्याची, तुमच्या पूर्वीप्रमाणे कशी प्रथा चालत आलेली आहे, त्याप्रमाणे तुमच्या व्यक्तीला सांगायचं आहे की अशा प्रकारे आमच्या घरात प्रथा आहे, किंवा एकच मुखवटा आहे, मुखवट्याची गौरी हवी आहे, किंवा दोन गौरी हवी आहेत, किंवा म्हणजे तांब्याची आहे. कारण की कसे असतं, गौरीच्या मुखवट्यामध्ये पण प्रकार असतात, जसं गणपतीच्या ह्याच्यामध्ये असतात, प्लास्टर ऑफ पॅरिसचे असतात, शाडूचे मुखवटे असतात, तांब्याचे मुखवटे असतात, खड्यांचे मुखवटे असतात, नाहीतर सरळ मग आपले ह्याचे पण असतात, खड्यांचे वगैरे असतात. तर अशा प्रकारे तुमच्या गावामध्ये, विभागामध्ये किंवा पूर्वीप्रमाणे जसं चालत आलेली आहे प्रथा मुखवट्यांची, तेच मुखवटे तुम्ही त्या व्यक्तीला सांगायचे आहे जी तुम्हाला देणार आहे की अशा प्रकारे आम्हाला मुखवटे पाहिजे आहेत, तर त्यांना ते सांगायचं आहे. त्याचबरोबर आता जी मुखवटे देणार आहे तुम्हाला तिने काय करायचं आहे. आता समजा जी मुखवटे देणारी आहे तिची म्हणजे यथाशक्ती तिची परिस्थिती नाही आहे की ती तुम्हाला मुखवटे देऊ शकेल किंवा जे काही साहित्य लागतं ते देऊ शकेल, तर काय करू शकता तुम्ही, हे एक पर्याय आहे त्याला. ते म्हणजे काय, जर एखादी व्यक्ती आहे जी तुम्हाला मुखवटे देते आहे पण तिची परिस्थिती नाही आहे, आर्थिक परिस्थिती तेवढी नाही आहे, तर काय करायचं, तिने फक्त 101 रुपया त्याच्यामध्ये घालायचा आणि बाकीचे पैसे तुम्ही सुद्धा घालून त्याच्यामध्ये तुम्हाला जसं हवं तसं साहित्य तुम्ही आणू, म्हणजे तुम्ही त्याच्यामध्ये पैसे ऍड करायचे, त्यांना पैसे द्यायचे, त्यांनी थोडेसे पैसे ऍड करायचे, असं करून दोघांच्या ह्यानी तुम्ही मिळून ती गौरी घरामध्ये घेऊ शकता. ही एक पर्याय त्यात निवडू शकता. तर आता जी व्यक्ती तुम्हाला गौरी देणार आहे तर त्या व्यक्तीने गौरीचे मुखवट्यासोबत काय काय द्यायचं असतं. तर आता गौरीचे मुखवटे देताना आपल्याला माहिती आहे की मुखवटे द्यायचे असतात, त्याचप्रमाणे त्याच्यासोबत आपल्याला खणा नारळाची ओटी पण द्यायची असते. खणा नारळाची ओटी म्हणजे काय, साडी, चोळी, त्याच्यामध्ये तांदूळ थोडेसे, त्याच्यामध्ये नारळ आलं, नंतर त्याच्यामध्ये हळकुंड, एक हळकुंड, एक सुपारी, एक बदाम, खारी खोबऱ्याची वाटी, त्याचबरोबर फुलं आणि गजरा हे पण आलं, आणि त्याचबरोबर विड्याची 5 किंवा 15 किंवा 25 पानं त्याच्यावर विड्याची पानं द्यायची असतात. यथाशक्ती तुम्ही विड्याची पानं देऊ शकता. तर हे द्यायचं आहे त्याच्यासोबत. त्याचबरोबर बांगड्या द्यायच्या आहेत, त्याच्यामध्ये गौरीला बांगड्या पण द्यायच्या असतात. जे काही आपलं सवाष्णीचं जे काही अलंकार आहे ते सगळे अलंकार त्याच्यामध्ये त्या मुखवट्यासोबत द्यायचे आहेत, जिला तुम्ही देणार आहात, म्हणजे जिच्याकडून तुम्ही घेणार आहात तिला आधी सांगून ठेवायचं की हे हे साहित्य त्याच्यामध्ये लागतं. त्याचबरोबर हे साहित्य देताना मुखवटे पण आपल्याला फक्त मोकळे मुखवटे द्यायचे नसतात, कारण की आपली गौरी जी आहे ती सवाष्ण आहे आणि मुखवटे देताना तिच्या नाकामध्ये नथ असेल, कानामध्ये डोरलं, कानातले, गळ्यामध्ये सॉरी कानातले, कानामध्ये कानातले असेल, त्याचबरोबर नाकामध्ये नथ आहे आणि गळ्यामध्ये डोरलं किंवा मंगळसूत्र हे त्याच्यासोबत मुखवट्यासोबत घालून द्यायचं असतं. मोकळे मुखवटे द्यायचे नसतात. मुलीला देताय तुम्ही किंवा एखादी नातेवाईक तुम्हाला देत, कोणी देत असेल तरी सुद्धा मुखवटे मोकळे द्यायचे नसतात. तिला अलंकार ते घालून सवाष्णाचे घालून तिला ते द्यायचे असतात. आता आपण मुखवटे देताना तुम्हाला सांगितलं साहित्य काय द्यायचं आहे. गजरा आणि एखादं फूल हे दिलंच पाहिजे, कारण की रानावनात ती राहणारी आपली गौरी असते, त्याच्यामुळेच आपल्याला तिला फुलं हे खूप आवडतात, गजरा खूप आवडतो, त्यामुळे ते त्या ओटीवर दिलंच पाहिजे. खराची ओटी, सगळं साहित्य, विड्याची पानं आणि सगळं साहित्य द्यायचं आहे. मुखवट्यांना तुम्हाला कानातले, गळ्यातलं डोरलं आणि नाकात नथ ही द्यायचीच आहे, हे तुम्हाला कळालं असेल. नंतरची गोष्ट अशी आहे की आता आपण आपल्या म्हणजे जे मुखवटे आहे ते मुखवट्यासोबत आपण आपल्या मुलीच्या घरामध्ये लेकूरवाळी पण लेकरं देऊ शकतो. तुम्हाला माहिती आहे लेकूरवाळीचे लेकरं असतात बघा, एक मुलगा एक मुलगी असतात छोटे छोटे, ते पण देऊ तुम्ही मुखवटे देऊ शकतात लेकूरवाळीचे मुखवटे. आणि त्याचबरोबर यथाशक्ती तुम्ही देऊ शकता जर तुमची इच्छा असेल तर मुलीला किंवा जे नातेवाईक देणार ते सुद्धा. तर मुखवट्यासोबत तुम्हाला ते लेकरूवाळीचे मुखवटे ते द्यायचे आहे. त्यासोबत तुम्हाला झबलं जे काही असतं त्यांचं जे झबलं, अजून टोपडं झबलं जे म्हणतात ते वस्तू पण द्यायचे आहेत, यथाशक्ती तुम्ही देऊ शकता. जर तुम्हाला नाही द्यायचे, तुम्ही फक्त तुम्हाला गौरीचे मुखवटे द्यायचे तर ते सुद्धा तुम्ही देऊ शकता. आता तुम्हाला सांगितल्याप्रमाणे त्या मुखवट्यांसोबत तुम्हाला फराळाचं गोडाचं पण काही पण म्हणजे साहित्य द्यायचे आहेत. 5 पदार्थ तुम्ही देऊ शकता. करंजी, लाडू, चकली, चिवडा, गोड पदार्थ, मिठाई, जिलेबी असे गोड पदार्थ पण द्यायचे आहेत सोबत. यथाशक्ती द्या. एखादा जरी तुम्ही गोडाचा पदार्थ जरी दिला त्या ओटीसोबत, त्या मुखवट्यांसोबत तरीही चालेल. आता सगळ्यात महत्वाचं साहित्य काय द्यायचं आहे ते म्हणजे तुम्हाला साळी डाळी गहू हे द्यायचंच आहे. ह्या ओट्या म्हणजे मुखवट्यांसोबत आवर्जून द्यायचं आहे. ह्याला खूप जास्त महत्व आहे. त्याच्या मागे एक पौराणिक कथा सुद्धा आहे. ती म्हणजेच काय की बा असं मानलं जात होतं की बा ज्यावेळेस गौरी 3 दिवस माहेरवाशीण राहून ज्यावेळेस सासरी गेली, त्यावेळेस सासरी गेल्यानंतर तिच्या सासूने तिला विचारलं की का गं बाई तू काय खाऊन आलीस माहेरात, एवढे 3 दिवस होतीस तर तू काय काय खाऊन आलीस. तर त्यावेळेस ती तिथे खरं तर ती भाकरी आणि म्हणजे जे साळी डाळी गहूचं जे बनतं म्हणजे भाकरी आणि भाजी ते खाऊन आली होती. पण तिने असं कसं सांगावं आपण आपल्या सासूला, तर तिने काय सांगितलं की नाही मी पंचपक्वान्न जे हे ते पुरणपोळी वगैरे खाऊन आली. तर असं केलं सांगितल्यानंतर सासू म्हटली की असं एखादा ठीक आहे, मग तू ओक म्हणजे उलटी कर, ओकून दाखव तू की काय म्हणजे काय खाल्लंयस खरं ते. तर मग ज्यावेळेस तिने ओकलं त्यावेळेस त्याच्यातून जे काही ती बोलली होती किंवा मी हे पंचपक्वान्न खाल्ले तेच तिथून बाहेर पडलं. म्हणून साळी डाळी गहू हे खूप महत्व आहे. म्हणून मूठभर मूठभर, जास्त काही नाही, मूठभर फक्त गहू, साळी डाळी गहू म्हणजे काय, मूठभर गहू, मूठभर तांदूळ, मूठभर डाळ आणि 3 गोष्टी देऊ नयेत म्हणून मूठभर साखर, ह्या वस्तू द्यायच्या असतात आपल्याला त्या मुखवट्यांसोबत. ह्याला खूप जास्त महत्व आहे, हे विसरू नका.
हे द्यायचे आहेत. आता उभ्या आता पहिला आता तुम्ही जे हे जे साहित्य आहे, ज्यावेळेस तुम्ही जी व्यक्ती घेऊन येणार आहे तिने आधी तुम्हाला सांगायचं असतं की मी या या दिवशी हे मुखवटे सगळं साहित्य घेऊन येणार आहे. तर तुम्ही सुद्धा तुमच्या घरात जरी ती बॉक्समध्ये वगैरे मुखवटे येणार असतील तरी सुद्धा तुम्हाला तिचं स्वागत करायचं आहे गौरी, कारण की लक्ष्मीच्या पावलाने ती आपल्या घरात येणार असते आणि जी व्यक्ती येणार आहे ती पण तेवढीच महत्वाची असते. त्याच्यामुळे तुम्हाला काय करायचं, जी व्यक्ती त्यावेळेस दारात येईल मुखवटे वगैरे सगळं साहित्य घेऊन ओटीचं, त्यावेळेस दारातच तिचं तुम्हाला पायावर पाणी घालायचं आहे. तिला हळद त्या आता म्हणजे आई असेल, कोणी पण असेल, मैत्रीण असेल किंवा नातेवाईक असेल, तिला हळद कुंकू लावायचं आहे आणि घंटी वाजवत तिला त्या मुखवट्यांना घरामध्ये घ्यायचं आहे. बॉक्सवर थोडासा हळद कुंकू लावायचा आणि तुकडा ओवाळून थोडासा टाकून द्यायचा आणि ते मुखवटे घरामध्ये घ्यायचे आहेत. अशा प्रकारे ते मुखवटे घरात घेतल्यानंतर जी व्यक्ती जी सवाष्ण ते मुखवटे घेऊन आलेली आहे तिचा सुद्धा तुम्हाला मान सन्मान करायचा आहे, म्हणजे तिचा पाहुणचार करायचा आहे आणि ती परत जाताना तिची ओटी सुद्धा खणा नारळाने भरायची आहे. हे खूप महत्वाचं आहे. अशाने ती लक्ष्मी सुद्धा गौरी सुद्धा प्रसन्न होईल. त्याच्यामुळे तिला ती जी व्यक्ती म्हणजे मुखवटे घेऊन आली आहे, साहित्य सगळं घेऊन आली आहे, तिची जाताना तुम्हाला ओटी आवर्जून भरायची आहे. अशा प्रकारे ह्या गोष्टी तुम्हाला कळाल्या असतील. आता गौरीचं ज्यावेळेस आपण म्हणजे घरामध्ये आवाहन करतो त्यावेळेस काय करायचं असतं, आपल्याला ज्या दिवशी आव्हान आहे, जो टायमिंग आहे त्यावेळेस आपल्याला सगळी घरामध्ये तयारी करून ठेवायची आहे. गौरी आव्हानाच्या अगोदरच पूर्ण घरात स्वच्छता आधी करायची, कारण की माता लक्ष्मीला कचरा चालत नाही. त्यामुळे डेकोरेशन असेल, आरास सगळी मांडून ठेवायची आहे. जर तुमच्या उभ्या गौऱ्या असेल तर स्टँड वगैरे मांडून ठेवायचे आणि नंतर जर तुमच्याकडे उभ्या एकच गौरी असेल तर एक गौरीचं स्टँड मांडून ठेवा. त्याचबरोबर जे मुखवटे आहेत ते मुखवटे पण तुम्हाला आता काय करायचे, ते मुखवटे डायरेक्ट ठेवायचे नसतात. जी साडी वगैरे ते घालून घ्यायचं, फक्त मुखवटे तुम्हाला बाहेरून मध्ये घ्यायचे असतात त्या दिवशी ज्यावेळेस आवाहन आहे. ही गोष्ट सगळ्यांना माहितीच असेल. आणि गौरीचे मुखवटे घरात घ्यायच्या टायमिंगला तुम्हाला 5 किंवा 16 सवाष्ण पहिल्या वर्षी जर बोलवल्या तर अतिशय उत्तम. जर 16 सवाष्ण नाही भेटलं तर 5 सवाष्ण तरी बोलवायचं आहे. हळद कुंकू लावून घंटी वाजवून वाजत गाजत त्या गौरी घरामध्ये आणायच्या आहेत. गौरी घरात आणल्या की घरामध्ये फिरवून त्या तिथे ठेवायचे आहेत, जे आपण जिथे आरास समोर ठेवायचे आहेत. आता पहिलं वर्ष आहे तुमचं गौरी म्हणजे मांडायचं, आरास करण्याची, तर नक्कीच आपल्याला त्या स्टँडवर मांडायचे नाहीयेत, उभ्या मांडायचे नसतात. तर पहिल्या वर्षी ज्यावेळेस आपल्याला मुखवटे देतात कोणीतरी, त्यावेळेस मी फक्त तांदळाच्या राशीवरती म्हणजे एक ताट घ्यायचं, त्याच्यामध्ये लाल कपडा किंवा तुम्ही पिवळा कपडा अंथरायचा आहे, त्याच्यावर तांदूळ ठेवायचे, तांदूळ टाकून हळद कुंकू व्हायचं आणि त्याच्यावर तुम्हाला ते मुखवटे ठेवायचे असतात. अशा प्रकारे बसलेले फक्त मुखवटेच मांडायचे असतात. आणि ज्यांच्या आधी म्हणजे पहिल्या वर्षी तुम्हाला असं मांडायचं आहे, मग दुसऱ्या वर्षी तुम्ही याला जसं पाहिजे तुम्ही आरास, त्यांचं डेकोरेशन, तिला जसं सजवायचं आहे गौरी तुम्ही तसं सजवू शकता यथाशक्ती, तसं चालतं.
आणि हो, ज्या कोणी सवाष्णाच्या साक्षीने तुम्ही गौरीचे मुखवटे घरात घेतले आहेत त्यांची सुद्धा तुम्हाला ब्लाऊज पीसने खणा नारळाने ओटी भरता आली, हळद कुंकू द्यायचं आहे, थोडासा प्रसाद हातामध्ये द्यायचा आहे, अशा प्रकारे त्यांची पाठवणी करायची आहे. तर अशा प्रकारे तुम्हाला कळालं असेल आजच्या व्हिडिओमध्ये की बा गौरी आपल्याला यंदा पहिल्यांदा वर्षी जर बसवायची असेल घरात तर तुम्ही ते कशा बसवायचे आहेत, गौरीचे मुखवटे कोण देऊ शकतं, त्याचबरोबर गौरीच्या मुखवट्यांसोबत आपल्याला काय काय साहित्य द्यायला पाहिजे त्यांनी, आणि हो सगळ्यात महत्वाचं गौरीचे मुखवटे घरी आणल्यावर स्वागत कसं करायचं आहे आणि गौरीचे आवाहन घरामध्ये कसं करायचं आहे हे पण तुम्हाला कळालं असेलच. तर अशा प्रकारे तुम्हाला आजचा व्हिडिओ माहिती आवडली असेल तर नक्कीच व्हिडिओ लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. श्री स्वामी समर्थ.